Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. एकीकडे karjat शहराचा विकास सुरू असताना अनेक कारणांमुळे त्या विकासाला अडथळा सुद्धा आलाय. पाणी समस्या, कचरा समस्या, आरोग्य समस्या अशा अनेक समस्यांनी कर्जतकर त्रस्त झालेत. karjat हे तालुक्याचं ठिकाण असलं तरी ह्या ठिकाणी आरोग्य सुविधा व्यवस्थित नाहीत. आपत्कालीन सेवांसाठी अनेकदा कर्जतमधली आरोग्य सेवा अपुरी असल्यानं पनवेल आणि मुंबई अशा ठिकाणी जावं लागतं. पेशंटला नेत असताना कित्येकदा पेशंट पुढच्या हॉस्पिटलला नेतानाच दगावला जातो. नेमका हाच मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासमोर karjat नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांनी मांडलाय. अंबादास दानवे हे कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी कर्जतमध्ये आले होते. त्यावेळी इथल्या कुचकामी आरोग्य सुविधेवर बोट ठेवत सुवर्णा जोशी यांनी सत्ताधाऱ्यांच्या सुशोभीकरणाच्या विकासाला टोला लगावलाय. karjat शहरात सध्या नव्या पाणी योजनेचं काम सुरू आहे, तरीसुद्धा कर्जतला सर्वात आधी शिवसेनेच्याच माध्यमातून म्हणजे आत्ता असणाऱ्या ठाकरे गटाच्या माध्यमातूनच पाणी योजना आणण्यात आली होती, असं म्हणत karjat शहराच्या विकासात शिवसेना ठाकरे गटाचा मोठा वाटा आहे, अशी आठवण सुवर्णा जोशी यांनी विरोधकांना करून दिली.
साहेब, karjat आदिवासी विभाग खूप जास्त असल्यामुळे आणि इथे karjat इथे उपजिल्हा रुग्णालय असून देखील आदिवासी बाजी बाकीचे जे आदिवासी पाडे आहेत किंवा छोटी छोटी खेडी आहेत त्यांची सगळ्यांची रुग्ण इथे जवळजवळ सहाशे जवळजवळ साडेसहाशे ते सातशे रुग्ण इथे येतात आणि तरीसुद्धा इथे एक अद्ययावत रुग्णालय नाही याचं कुठेतरी खंत वाटते आणि रुग्णालय नसल्यामुळे दगावण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात आहे. त्याचं एक कुठेतरी तुम्ही सभागृहात मांडून इथे एक अद्ययावत रुग्णालय व्हावं अशी मी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करते, कारण आपल्याच माध्यमातून होऊ शकतं, शिवसेनेच्याच माध्यमातून होऊ शकतं. पाणी योजना देखील शिवसेनेच्याच माध्यमातून झालेली. त्या कर्जतला आणि खालापूरला आपल्याला जवळपासच्या सगळ्याच माझ्या ग्राम ग्रामीणच्या सगळ्याच माझ्या बांधवांना या रुग्णालयाची अत्यंत आवश्यकता आहे साहेब. तेवढीच विनंती तुमच्याकडे करीन.